Hello friends, Dakshan family blog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आता उन्हाळा सुरू होतोय आणि उन्हाळा सुरू झाला की सगळ्यांची उन्हाळी कामे सुरू होतात, म्हणजेच कुरडया, पापड, फराळाचे पापड सगळंच करायला लागतं. म्हणजे मुलांना सुट्ट्याही लागतात, म्हणजे फ्री होऊन जातो आपण. फ्री कसलं होतंय, लगेच उन्हाळ्याची सुरुवात होते आणि उन्हाळी पापड करावे लागतात. तर मी आजपासून सुरुवात केली आहे उन्हाळी कामांना, म्हणजेच मी आज फराळाचे पापड बनवणार आहे आणि तेही पळी पापड बनवणार आहे. शक्यतो आपण काय करतो, साबुदाण्याचे साधे पापड बनवतो किंवा त्यात बटाट्याच्या किस घालून करतो. तर मी आज तसे नाही केले. मी साबुदाणा पापड साबुदाणा भिजत घालून सकाळी तो छान काचेसारखा शिजवला, त्याच्यामध्ये बटाटे उकडून स्मॅश करून मिक्स केले. त्याचे पळी पापड करणार आहे मी, तिखट करणार आहे, खूप छान होतात. तर तुम्हाला बनवल्यावर दाखवेलच मी.
अंगठी.
हे साबुदाण्याचे मी पळी पापड बनवणार आहे, त्यात बटाटा कुस्करून टाकला आहे, खूप छान लागतात झाल्यानंतर. आता पळी पापड टाकण्यासाठी आम्ही वरती आलो आहे, कारण खूप ऊन आहे, पूर्ण पॅक होऊन आले मी आता. आणि तुम्ही बघू शकता पळी पापडचं बॅटर, पळी पापड टाकण्यासाठी परफेक्ट असं बॅटर झालं आहे. बटाटा आणि साबुदाणा एकदम छान मिक्स झाला आहे. साबुदाणा एकदम काचेसारखा झाला आणि बटाटासुद्धा दिसत नाही. जास्त शिजू दिलं ना की पापड्या छान फुलतात. आता मी सुरुवात करणार आहे पळी पापड टाकायला. तुम्ही बघू शकता किती छान टाकल्या जात आहे, गोल गोल होत आहेत मस्त आणि पातळ पातळ टाकायचे आहेत आपल्याला, कारण छान फुलतात म्हणजे तळल्यानंतर. आणि वाळतातही लवकर, ऊन खूप आहे त्यामुळे वाळायचं काही टेन्शन नाही त्याचं. पळी पापड करायला जास्त वेळ लागत नाही, फक्त त्याला शिजवायला थोडा जास्त वेळ लागतो. जास्त शिजल्या ना छान होतात. आता पंधरा मिनिटात माझे टाकून होतील सगळं. एकदा वाळल्या की मग तुम्हाला दाखवते मी कशा झाल्यात ते. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स की पापडी एवढी छोटी आहे आणि ती तेलात टाकल्यानंतर पटकन फुलते आणि खूप क्रिस्पी होते. बघा किती मोठी झाली आहे आणि फुलली पण आहे आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित तळलेही जाते आणि खाताना एकदम क्रिस्पी लागते. मध्ये असं कचकच वगैरे काहीच लागत नाही. साबुदाणा कच्चा वगैरे लागतो काही काही पापड्यांमध्ये, पण याच्यात लागलेला नाही आहे, कारण आपण तो व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही.
बघू शकता इतके क्रिस्पी झाले, मध्ये अजिबात कच्चेही राहिले नाहीत आणि तेलसुद्धा ओढत नाहीत पापड्या.